जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात लाईफ टाईम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने कॅथलॅबच्या माध्यमातून पुढचं पाऊल टाकलंय. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी या कॅथलॅबचा शुभारंभ होणार आहे. याबाबत लाईफ टाईम हॉस्पिटलचे डीन डॉक्टर RS Kulkarni यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी साधलेला हा संवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या स्वप्नातून साकारलेलं पडवे येथील लाईफ टाईम मेडिकल कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये आता सिंधुदुर्गवासियांच्या आरोग्य दालनासाठी एक नवीन क्षेत्र सुरू झालेलं आहे, ते म्हणजे कॅथलॅब. कॅथलॅबच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुग्णांच्या आरोग्याची, त्यांच्या हृदयाची परिपूर्ण जी काय काळजी आहे ती या माध्यमातून घेतली जाणार आहे. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी लाईफ टाईम कॉलेजचे मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर RS Kulkarni आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं या कॅथलॅबमध्ये आपणास रुग्णांना, जिल्हावासियांना सुविधा मिळणार आहे?
सबंध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्डिओलॉजी डिपार्टमेंट आणि कॅथलॅब कार्यान्वित नाही आहे. हे अत्यंत महत्त्वाकांक्षेच्या ओपिनियन असून हे आपण 26 जानेवारीला आपण आदरणीय नारायण राणे साहेब सुरू करतायत आपल्या SSPM medical college and life time हॉस्पिटलमध्ये. This is on the third floor, having 11,685 square feet एरियामध्ये आहे. ह्याच्यामध्ये 4 कन्सल्टिंग रूम्स आहेत. ह्याच्यामध्ये TMT rooms आहेत 2, ECG rooms आहेत, 2D echo rooms आहेत. अलॉंग विथ this ICU आहेत. अति सुसज्ज हार्टच्या ICU आहेत. प्रत्येक बेड हे हंटले बेड्स आहेत जर्मनीच्या इम्पोर्टेडच्या. ह्याच्याबरोबर जे काय गॅस पाईपलाईन सिस्टीम आहेत MGPS, ह्याच्यामध्ये oxygen, vacuum, AGS 4, AGS 6 along with nitrous oxide and carbon dioxide आहे. हे अत्यंत लेटेस्ट पद्धतीच्या ICU असं असणार आहे. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आपल्याकडे होणार आहे. हे GE कंपनीच्या मशीन आहे. ह्या मशीनमध्ये अत्यावश्यक लेटेस्ट अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीज होणार आहे. आपल्याकडे 4 कार्डिओलॉजिस्ट असतील. चारही कार्डिओलॉजिस्ट आपल्याकडे प्री ऑपरेटिव्ह रूम्समध्ये आहेत. प्री ऑपरेटिव्ह रूम्समध्ये 6 क्षमता आहेत. ICCU 11 bedded असणार. आणि ह्या कन्सोलमध्ये जे काय आपला अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी करतो लेटेस्ट पद्धतीच्या, जे आपल्याला दिसणार पेशंट नातेवाईकांना आणि मित्रांना अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी कसे होते हे प्रात्यक्षिक त्याच्यावर दाखवले जातात.
सर, जर बघितलं आपण कार्डियक रूममध्ये बघितलं तर आपण मगाशी म्हटलं की एक अत्याधुनिक अशी मशीन असणार आहे. त्या मशीनमध्ये त्याचं नाव काय आणि जे काय हाय रेझोल्युशनची मशीन आहे त्याच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या आपण सॉफ्टवेअर जे आहे ते आपण वापरतो आणि त्या संदर्भात जरा विस्ताराने आपल्या जिल्हावासियांना सांगाल का?
हे मशीन जे आहे हे GEI GS 320 मेकचे मशीन आहे. हे हाय फ्लोरोस्कोपी कंटेंटच्या मीटर आहेत. ह्याच्यामध्ये स्टेंट व्हॅस म्हणजे आपण इंग्वायनल रिजनमधून एकच कॅथेटर घालून ओपन न करता हार्टपर्यंत जाणार आणि ते आत स्टेंट्स घातले जाणार. रोड MRP म्हणजे आपल्याकडे जे काय ते आहे कॅथेटर पास करणार त्या दिशा दाखवणारे आहेत. अलॉंग विथ DSA म्हणजे हे मशीन्स फक्त नुसते कार्डियक कोरोनरी एन्जिओग्राफी करत नाही, मेंदूच्या, किडनीच्या हे सुद्धा करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मशीन आहेत.
सर, कार्डिओलॉजी डिपार्टमेंट आपण सुरू करताय मेडिकल कॉलेजमध्ये. हा डिपार्टमेंट हँडल करण्यासाठी, हाताळण्यासाठी कुठले कुठले स्पेशलिस्ट इथं असणार आहेत आणि त्यांचा अनुभव काय आहे याबद्दल जरा सांगा.
हे आपल्याकडे आणखीन प्रत्येक कार्डियाक बेडसाठी कार्डियाक मॉनिटर्स आहेत. प्रत्येक बेडसाईड व्हेंटिलेटरसुद्धा असणार आहेत अलॉंग विथ डिफिब्रिलेटर मशीन. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे मेट्रॉनिक्स कंपनीच्या पेसमेकर, म्हणजे जेव्हा हार्टचे ठोकेमध्ये कमी जास्त होतात हे मशीन टोटल हार्टचे ताबा घेणार आणि त्याच्या हार्टचे ठोके अरिथमियाज प्रिव्हेंट करणार आहे. अशा प्रकारचे कार्डिओलॉजी डिपार्टमेंट चालू करण्यासाठी आपल्याकडे डॉक्टर संजय देसाई कार्डिओलॉजिस्ट आहेत, डॉक्टर रमेश माळकर आहेत, डॉक्टर ज्योती कुसनूर आहेत, डॉक्टर सोनाली आहे. ह्याच्यापैकी काही आपल्याकडे full time in house cardiologist आहेत, काही व्हिजिटिंग डॉक्टर्ससुद्धा आहेत. ह्याच्यामध्ये जे काय निघणारे पेशंट्स असतील ब्लॉकच्या एन्जिओप्लास्टी होणार, प्लस सिलेक्टेड काही पेशंट्सना CABG म्हणा, पुढे ओपन हार्ट सर्जरी म्हणा, त्याचे आपल्याला करायच्या पुढील योजनामध्ये होणार आहे.
सर, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत जे काही रुग्ण असतील त्या रुग्णांना या सर्व उपचारांसाठी कार्डिओलॉजी असेल किंवा अन्य उपचारांसाठी काही सुविधा असणार आहे किंवा मोफत त्यांच्यावर उपचार होणार आहेत का, काय सांगाल?
अशा प्रकारचे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, हार्टचे जे काय ट्रीटमेंट्स आहेत भयंकर कॉस्टली स्टेट ऑफ अफेअर्स असणार. सामान्य माणसाला आमच्या ह्या SSPM medical college हॉस्पिटलमध्ये ज्या रुग्णांना केसरी कार्ड आणि पिवळा कार्ड दारिद्र्य रेषेच्या खाली आपण म्हणतो त्यांना हे 100% संपूर्णपणे मोफत औषधोपचार इलाज होणार आहे, इन्क्लुडिंग अँजिओप्लास्टी.
कुलकर्णी सर, बघितलं तर मेट्रो सिटीमध्ये बघितलं तर बायपास म्हणा किंवा ओपन हार्ट सर्जरी म्हटल्यानंतर कित्येक लाखांचा खर्च होतो. हा खर्च विचारात घेऊनच रुग्ण जे आहे ते उपचार करण्यास काही वेळ घाबरतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता आपण एक मोठी सुविधा जी आहे ते जिल्हावासियांसाठी उपलब्ध करून देतोय. मेट्रो सिटीसारख्यापेक्षा बघितलं, शहरात बघितलं त्यापेक्षा जास्त फॅसिलिटी ज्या आहेत त्या आरोग्य सुविधा आणि डॉक्टर्स आणि इतर ज्या काय सुविधा लागतात त्या आपण इथं उपलब्ध करून द्याय. खर्चाचं गणित कसं असणार आहे मेट्रो सिटी आणि आपल्या मेडिकल कॉलेजमध्ये बघितलं तर तुलना करता खर्चाचं कसं काय असेल रुग्णांसाठी?
आपल्याकडील जे का कार्डिओलॉजी डिपार्टमेंट आहे, ॲटपार बॉम्बेच्या हिंदुजा, लीलावती, जसलोक हे जे काय ॲपल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्समध्ये हे कम्पेअर केले तर आपल्या हॉस्पिटल स्टँडर्ड त्याच्याहीपेक्षा किंबहुना एक गुण जास्त उंचावलेले आहेत असे मी अगदी करेजियसली सांगू शकतो. ह्याच्यानंतर जे काय आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करणार, ज्याच्यामध्ये ब्लॉक्स जास्त असणार, म्हणजे 3 किंवा 4पेक्षा जास्त असेल तर these are the ideal candidate for open heart surgery or CABG आपण म्हणतो किंवा बायपास सर्जरी म्हणतो. अशा प्रकारच्या पेशंटच्या आपण डेफिनेटली एक्झामिनेशन करणार, इन्व्हेस्टिगेशन करणार, तयार करणार, कुकअप करणार, मग त्याच्या ऑपरेशनचे आपण नियोजन नंतर करणार आहोत. आणि हे जे काय करणार आहोत हे निश्चितपणे मेट्रोपॉलिटन सिटीजच्या पेक्षा कितीतरी पटीने आपल्याकडे स्वस्त होणार हे अत्यंत करेजियसली मी सांगू शकतो. अशा प्रकारच्या कार्डिओलॉजीच्या आणि कॅथलॅबच्या उद्घाटन आपल्या माननीय नारायण राणे साहेब, माजी मुख्यमंत्री, 26 जानेवारी शनिवारी दुपारी 3 वाजता करणार आहेत.
धन्यवाद कुलकर्णी सर. एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काय आरोग्याबाबतीत दुरावस्था होती ती दुरवस्था दूर करण्यासाठी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी कंबर कसलेली आहे आणि त्यांच्यासोबतच मेडिकल कॉलेजचे डीन RS Kulkarni आणि त्यांची सर्व टीम जी आहे ती सिंधुदुर्गवासियांना जास्तीत जास्त दर्जेदार सुविधा देण्यासाठी आरोग्यविषयक प्रयत्नशील आहे. विशेषतः बघितलं तर मेंदू आणि अपघाती गंभीर पेशंट, त्यानंतर मग बघितले आपण तर लहान मुलांचे जे काही आरोग्यविषयक यंत्रणा असेल ती त्यामध्ये NICU सारखी जी काही सुविधा आहे त्या मेडिकल कॉलेजमध्ये सुरू झालेली आहे. त्यासोबतच आता बघितलं तर आपण नेफ्रॉलॉजिस्ट जे आहेत ते सुद्धा इथं पूर्णवेळ कार्यरत आहेत. त्याच्यासोबतच कॅन्सरसारख्या गंभीर आजारावरती सुद्धा आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच अद्ययावत तंत्रज्ञानाच्याद्वारे यशस्वी शस्त्रक्रिया होऊ लागलेल्या आहेत. आणि त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे अर्थातच आपल्या हृदयाची काळजी घेणारा कॅथलॅब जो आहे तो सुद्धा 26 जानेवारीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मेडिकल कॉलेजमध्ये सुरू होतोय. सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी खरंच हा भाग्याचा क्षण असेल की त्यांच्या हृदयाची काळजी घेणारा हा एक विभाग जो आहे तो मेडिकल कॉलेजमध्ये सुरू होतोय. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.